हाय, नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, आम्ही आता घोटीमध्ये आलेलो आहोत आणि मग आता उतरणार आहोत आणि बाजारामध्ये काय काय आहे ते बघणार आहोत आणि मी दाखवते तुम्हाला काय काय आहे ते बाजारात आणि खाऊ वगैरे घेणार आहे. मी तुम्हाला घोटीचा बाजार दाखवते मी आता खाली उतरल्यावर. तर बघूया आपण आता. बघा, हा आहे घोटीचा बाजार. आता मस्तपैकी तुम्हाला दाखवते काय काय घ्यायचंय ते. काय घ्यायचं? हा, पिशवी घ्यावं लागेल ना एक. चला, हे बघा, बाजारामध्ये आम्ही आता खायला घ्यायचं आहे. आता काय काय बघूया आपण. चल, कुठं जायचं का तिकडं? पिशवी घ्यावं लागेल. चल, या इथं पण पिशवी आहेत. इथं ॲपल, केळी, नारळ, संत्री, इथं सगळं आहे. काय घ्यायचं? चला.
चला पटापटा. या काय पिशव्या तिथं या पलीकडे बी आहेत.
हे काय पिशव्या बी आहे तिथं.
पिशव्या घ्यायच्या. चला तिकडं पलीकडे.
पिशवी घेतली आता ही. आता इथं खायला घ्यायचं काय बाजार घ्यायचा बघू आता काय काय बाजार. चल. कुठे आहे बाजार? बोर आहे पण काही बोरं कसे आहेत? हो, फक्त एक कसं गोड आहे का? गावरान बोरं नाही ते. घोटीचा बाजार आहे हा. कडधान्य वगैरे सगळं आहे इथं विकायला. गावरान. आता वाजले 3. घोटीचा बाजार बघा कसा आहे. आपल्या गावच्या सारखंच आहे सगळं वातावरण मस्त आणि भाजीपाला एकदम गावचा आहे इकडं. मेथी वगैरे असे गावरान मस्त छान आहे. कशी मेथी?
10ला मेथीची जुडी, गावरान गावठी. झालेली, निबर झालेली, कवळी नाही. नाही घेतली, थोडीशी निबर होती त्याच्यामुळं कवळी नव्हती.